रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, सर्व काही दिले देवात सुखी संसारात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. धन संपत्तीची नाही मलास, धन संपत्तीची नाही मलास. दिन रात असो देवा तुझा सहवास, दिन रात असो देवा तुझा सहवास. निशिदिन तुझे नाम, निशिदिन तुझे नाम राहो हृदयात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. चंदना परी देह माझा झिजू दे, चंदना परी देह माझा झिजू दे. तुझ्यासह माझे मन हे फुलू दे, तुझ्यासह माझे मन हे फुलू दे. दीप जळो देवा माझ्या, दीप जळो देवा माझ्या अंतरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. मन मोगऱ्याचा करुणी हार, मन मोगऱ्याचा करुणी हार, चित्त चमेली तुझ्या चरणावर, चित्त चमेली तुझ्या चरणावर. जोडिते मी हात देवा, जोडिते मी हात देवा, करीन नमस्कार. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. मंदिरात आलो तुझ्या कसा जाऊ खाली, मंदिरात आलो तुझ्या कसा जाऊ खाली. पावतो भक्तांना दिनांचा कैवारी, पावतो भक्तांना दिनांचा कैवारी. अंत नको पाहू आता, अंत नको पाहू आता, घेई पदरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात.
सर्व काही दिले देवा, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात. धन्यवाद.